राज्यस्तरीय आर्चरी स्पर्धेत सिल्व्हर मेडल प्राप्त करून राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्र ठरलेल्या अक्सा मुदस्सर शिरगावकर या 12 वर्षीय सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कन्येने गुंटूर येथे सुरू असलेल्या एनटीपीसी नॅशनल आर्चरी चॅम्पियनशीप 2024-25 या स्पर्धेत तब्बल दोन सुवर्णपदकांना गवसणी घातली आहे. अक्सा हिने 13 वर्षाखालील कंपाऊंड आर्चरीमध्ये स्कोरिंग राऊंड आणि इलिमिनेशन राऊंड अशा दोन प्रकारांमध्ये सुवर्णपदके प्राप्त केली आहे. साहजिकच अक्सा आता आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी सज्ज होणार आहे. अर्थातच अक्सा हिची कामगिरी केवळ सिंधुदुर्गासाठीच नव्हे तर महाराष्ट्रासाठी देखील दमदार ठरली आहे. स्कोरिंग राऊंड स्पर्धा शुक्रवारी 21 मार्चला तर इलिमिनेशन राऊंड स्पर्धा शनिवारी 22 मार्चला पार पडली आहे. विशेष म्हणजे कंपाऊंड आर्चरीमधील सांघिक प्रकारातही अक्सा हिचा महाराष्ट्राच्या संघात समावेश होता. या संघाने देखील सिल्व्हर मेडल प्राप्त केलं असून त्यातही अक्सा हिची कामगिरी लक्षणीय आहे. विशेष म्हणजे अवघ्या 3 वर्षाची आर्चरी जर्नी असलेल्या अक्सा ही सलग 2 वर्ष स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. महाराष्ट्र आर्चरी असोसिएशन यांच्यातर्फे गतवर्षी अमरावती येथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत अक्सा हिने 13 वर्षाखालील गटात गोल्ड मेडल प्राप्त करून राष्ट्रीय स्पर्धेत तिची निवड पक्की केली होती. त्या स्पर्धेत अक्सा हिने 5वी रँक प्राप्त केली आहे. तसेच गुंटूर येथील एनटीपीसी नॅशनल आर्चरी चॅम्पियनशिप 2024-25 या स्पर्धेत 13 वर्षांखालील कंपाऊंड आर्चरी प्रकारात देशभरातील सर्वच राज्यातून सिलेक्टेड 100 खेळाडू सहभागी झाले होते. गतवर्षी गोल्ड मेडल प्राप्त झालेल्या स्पर्धकांचाही या स्पर्धेत सहभाग होता. अक्सा हिच्या जबरदस्त कामगिरीमुळे त्या स्पर्धकाला यावर्षी सिल्व्हर मेडलवर समाधान मानावं लागलंय. तर इलिमिनेशन राऊंडमधील टाय झालेल्या अंतिम लढतीत वन ॲरो शूटमध्ये अखेर अक्सा हिने सुवर्ण पदकाला गवसणी घातली आहे. अक्सा हिच्या यशस्वी कामगिरीचं राज्यभर आणि क्रीडा क्षेत्रातून अभिनंदन होत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.